कारण मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी, हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी. आम्हीही त्यात होतो, खोटे कशाच बोला, आम्हीही त्यात होतो, खोटे कशाच बोला, त्याचीच ही कपाळी बारीक एक आठी, सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी. कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको बायको तक्रार. राजा असतो, राजा असतो आपण आपल्या घरी. चाळीतलं दीड खोल्यांचं राजाचं राज्य असतं, घरामधल्या नळाला बहुतेक करून पाणी नसतं. पण जेव्हा राजा म्हणतो लात मारीन तिथे काढीन पाणी, लात मारीन तिथे काढीन पाणी, भारावून बघू लागते त्याच्याकडे त्याची राणी, डोळ्यामधून झरू लागतात कौतुकाच्या सरी. राजा असतो, राजा असतो आपण आपल्या घरी. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, कारण मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आपल्याला माहिती आहे की अशा ह्या ओळी आहेत, या आपल्या जीवनाच्या आधाराच्या ओळी बनतात. कवी कुठला श्रेष्ठ की ज्याच्या ओळी अशा तुमच्या ओठावर राहतात, तुम्हाला आधार देतात, अशा ओळी. आता याच कुसुमाग्रजाने एका ठिकाणी असं पण लिहिलंय की मस्तक ठेवून गेलीच जेव्हा अगतिक माझ्या पायावरती. कुठली तरी एक छान मुलगी आली होती आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायला आली होती आणि तिने डोकं ठेवलं कुसुमाग्रजांच्या पायावर. कुसुमाग्रज म्हणाले की न मस्तक ठेवून गेलीच जेव्हा अगतिक माझ्या पायावरती, या पायांना अदम्य इच्छा ओठ व्हायची झाली होती, या पायांना अदम्य इच्छा ओठ व्हायची झाली. तर असं सगळं कवींकडे सागर संगीत जे असतं, प्रेम, ते प्रेम म्हणजे या कविता असतात आणि या सगळ्या कवितेतून आपण आपला जीवनाचा सगळा अर्थ, जीवनाचा आनंद सगळा मिळवत असतो. आज इथे बाकीचे बरेच कवी नाहीत, म्हणजे मला करंदीकरांची आठवण येते, विठ्ठल वाघांची आठवण येते, आमच्या सुरेश भटांची आठवण येते, सगळ्यांची आठवण येते, पण प्रत्येकाची एक स्टाईल आहे. म्हणजे उदाहरणार्थ आता पाडगावकर जर का इथे असते तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने गाय जवळ घेते नि वासरू लुचू लागतं, आपण गाऊ लागलो की गाणं सुचू लागतं.
बाहेर आपण नसलो कोणी जरी, पाठीवर असल्या गोणी जरी, राजा असतो राजा असतो आपण आपल्या घरी. राजा असतो राजा असतो आपण आपल्या घरी. चाळीतलं दीड खोल्यांचं राजाचं राज्य असतं. घरामधल्या नळाला बहुतेक करून पाणी नसतं. पण जेव्हा राजा म्हणतो लात मारीन तिथे काढीन पाणी, लात मारीन तिथे काढीन पाणी, भारावून बघू लागते त्याच्याकडे त्याची राणी, डोळ्यामधून झरू लागतात कौतुकाच्या सरी. राजा असतो राजा असतो आपण आपल्या घरी. किंवा आमचे करंदीकर आज असते तर ते इतकी सुंदर प्रेमकविता लिहितात, पण म्हणताना अत्यंत तुसळेपणाने म्हणतात. तुम्ही कधी ते ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल. सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी, सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी, हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी. आम्हीही त्यात होतो खोटे कशाचं बोला, आम्हीही त्यात होतो खोटे कशाचं बोला, त्याचीच ही कपाळी बारीक एक आठी, सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी. असं काहीतरी तुसळेपणाने म्हणायची सवय. आमचे विठ्ठल वाघ एवढे जोरदार कविता म्हणतात, विदर्भातला असल्यामुळे त्यांचा जरा जास्तच आवाज आहे आणि खूप आक्रमक, खूप जोरात कविता, आवाज पण चांगला, पण कधी कधी त्या सगळ्या उन्मादात किंवा आवेशामध्ये ते काय म्हणतात तेच ऐकू येत कळत नाही रसिकांना. मी दोन ओळी म्हणून दाखवतो, तुम्ही मला सांगा काय आहेत त्या. हं? कसे म्हणतात विठ्ठल वाघ? आळा कसा सामसोम तरांग नाही तलावात. काय कळलं का कोणाला? मला पण नाही कळलं. परत एकदा होतं म्हणतो, आळा कसा सामसोम तरंग नाही तलावात. थोडं काहीतरी टोटल लागले असेल ना. सारं कसं सामसूम तरंग नाही तलावात, एवढी साधी ओळ होती. पण त्यांची स्टाईलच आहे. काया मातीत मातीत ती पण चायते, ती पण चायते मी पण चायते, एवढ्या जोरात त्यांचं सगळं सादरीकरण असतं. पण सगळ्यात लक्षात राहतं ते आपल्याला महानोरांचं कविता वाचन आणि आमच्या नारायण सुर्व्यांचं. महानोर सुद्धा पळसखेडचा आवाज त्यांचा जो खास आहे, शेतकऱ्याचा आवाज, तो शेतकऱ्याचा आवाज म्हणजे एरवी असं गोऱ्या देहावरती कांती नागिणीची कात, वेडे झालो आम्ही राजे, एकादीच रात द्यावी एकादीच रात, असं एकाद पाखर वेल्लाळ त्याला सामोर जातय आभाळ, असं एकाद पाखर वेल्लाळ त्याला सामोर जातय आभाळ, त्याला सामोर जातय आभाळ.
पाऊस आला की माधवरावांची लेखणी एकदम अशी जोरदार भरून जाते एकदम. आणि मग ते जर आसमान झुकले शुभ्र तारकांचे झेले, क्षितिजाचे रंगरेखा संत पाण्यात न्हालेले, रानामुकाट झालेले पक्षी पंखात हसले, हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले, हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले, अशी लखाकली बोर अंगभर चंद्र कोर, उसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर, उसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर, थोडे सांडले केशर. पण आपल्याला सगळ्यात खूप जोरदार नेहमी आवडणारी कवी म्हणजे नारायण सुर्वे. नारायण सुर्व्यांची कविता आहे, त्यांनी भाषांतरित केलेली आहे, पण फार गोड कविता आहे. इथे आता बऱ्याच महिला जमलेल्या आहेत, त्या महिलांना कळेल की त्यांचं दुःख कसं सुर्व्यांनी त्यांच्या कवितेमध्ये मांडलेलं आहे. नवरा फॉरेनला जातो, खूप छान पगार बिगार देतो, पाठवतो तिकडून, आणि त्याला सारखी काळजी इकडच्या बायकोची, त्याच्यामुळे सारखं काहीतरी पत्रातून सांगत असतो, तुम्ही सखात सुखात समधी राहावा असं ते पत्रात लिहा असं सांगतो. आणि कंडिशन काय की तू फार नट्टापट्टा करू नकोस, ठेवणीतल्या साड्या नेसू नकोस, अशा कार्यक्रमांना जाऊ नकोस, बचत गटाच्या मिटिंगना जाऊ नकोस. आणि अशा एक एक कंडिशन ती वैतागते. अलीकडची सावित्रीची लेक थोडीच ऐकून घेणारी सगळं. मग ती उत्तर देते त्याला. ते उत्तर म्हणजे आमच्या सुर्व्यांची कविता. काय म्हणतात सुर्वे? कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो शंभर रुपयाचा हिशेब मागता मीच काय एकटीनं खाल्ले, लाईटीचे वीज दिले, पाण्याचे तीस दिले, पन्नासचे राशन आणले, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. बाळाला आला तापन खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, शंभर रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यातच पैसे गेले, याला जेजेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, आणि पोर झाली मोठी तिला आवडते गाण्याची ऐकायला टेप, आम्ही समद्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही समद्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा. कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर. पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केईएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. आणि शेवटी आमच्यासाठी केलेलं आहे काय की आम्ही कविता बी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, काय ते पत्रात लिवा. तर असा सगळा.